कमी वेळेत स्वयंपाकाचे नियोजन कसे करावे यासाठी काही स्मार्ट किचन टिप्स आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक. शेंगदाणे खरपूस भाजून हातावर चोळून त्याचे टरफल काढून टाकावे. मिक्सरमधून हे भाजलेले शेंगदाणे बारीक कूट करून घ्यावे. बरणीत भरून हा शेंगदाण्याचा कूट ठेवावा. आयत्या वेळी लाईट गेली किंवा मसाल्याचं वाटण करायला वेळ नसेल त्यावेळी हा दाण्याचा कूट आपण कोणत्याही भाजीमध्ये टाकू शकतो. दोन. गहू गिरणीतून दळून आणले की तयार सर्व पीठ चाळणीने चाळून ठेवावे. म्हणजे दररोज स्वयंपाक करताना वेळ वाचतो व चाळणीत उरलेला कोंडा फेकून न देता त्याचा शिरा, बर्फी किंवा मुटकुळे करावे. तीन. सर्व तांदूळ चाळून निवडून एका डब्यात भरून ठेवावे. म्हणजे प्रत्येक वेळा आपल्याला तांदूळ निवडण्याची गरज पडत नाही. परिणामी कमी वेळेत आपण स्वयंपाक पटकन करू शकतो. चार. कढीपत्ता, कोथिंबीर जास्त दिवस खराब न होता हिरवेगार राहावे यासाठी कढीपत्ता व कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घ्यावी व फॅनखाली सुकवावी. त्यात ओलावा न राहता छान कोरडे झाले की पेपरमध्ये गुंडाळून एका पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यात ठेवावे. भरपूर दिवस कढीपत्ता व कोथिंबीर हिरवीगार टिकून राहते. सर्वात महत्त्वाचं, कढीपत्ता व कोथिंबीरच्या खालीही व वरतीही न्यूजपेपर किंवा पेपर ठेवावा, म्हणजे त्यातला ओलावा पेपर शोषून घेतो व कढीपत्ता व कोथिंबीर खराब होत नाही. पाच. थोडेसे बेसन पीठ खरपूस भाजून एका बरणीत भरून ठेवावे. हे भाजलेले पीठ कोणत्याही भाजीमध्ये आपण फोडणीत परतवून टाकू शकतो. पीठ भाजल्यामुळे व पुन्हा परतल्यामुळे भाजीला छान चव येते. सहा. मठ, मूग यांना किडा लागू नये यासाठी मठ व मूग ठेवलेल्या बरणीत दोन तीन तमालपत्र म्हणजेच तेजपत्ता खोचून ठेवावे. बरणीचे झाकण घट्ट बंद करावे. सात. कोणत्याही ऋतूमध्ये साखरेच्या डब्याला नेहमी मुंग्या लागतात, त्यामुळे साखरेच्या डब्यात तीन ते चार लवंगा टाकून ठेवाव्यात. त्यामुळे लागलेल्या मुंग्या निघून जातात व मुंग्या पुन्हा लागत नाही. आठ. मिठाला कधीकधी पाणी सुटते, त्यामुळे मीठ नेहमी काचेच्या बरणीत भरून ठेवावे. झाकण घट्ट भरून करून लावून घ्यावे. नऊ. तूप बनविण्यासाठी साठवलेले मलईचे पातेले नेहमी फ्रीजमध्ये ठेवावे. त्याने भरपूर दिवस मलई खराब होत नाही व लोणी काढताना जास्त वेळ न लागता पटकन लोणी जमा होते. दहा. कोबी, कांदा, गाजर, बीट यासारख्या फळभाज्या जास्त प्रमाणात जर बारीक कापायच्या किंवा किसायच्या असतील तर त्या चॉपरने बारीक कराव्या, पटकन बारीक होतात. अकरा. प्रत्येक भाजीला वेगवेगळी आलं लसणाची पेस्ट बनवण्यापेक्षा आठवडाभर टिकेल इतकी पेस्ट बनवून ठेवावी. आलं लसणाची पेस्ट करताना त्यात नेहमी आल्या आलं हे लसणापेक्षा जास्त टाकावं. पेस्ट करताना त्यात पाणी न पाणी टाकू नये, थोडंसं त्याऐवजी खाली खायचं तेल टाकावं. तयार पेस्ट हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये भरून ठेवावी. प्रत्येक भाजीला आपण ही पेस्ट वापरू शकतो व आरामात सात ते आठ दिवस ही पेस्ट टिकून राहते. फक्त डबा आपल्याला हवाबंद ठेवायचा आहे. बारा. बाजारातून हिरव्या मिरच्या आणल्या की त्या पाण्याने स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून कोरड्या करून घ्या.
मिरच्या कोरड्या झाल्या की त्यांचे देठ काढून हवाबंद डब्यात अथवा पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. भरपूर दिवस मिरच्या खराब न होता टिकून राहतात. अगदी महिनाभर मिरच्या या पद्धतीने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तेरा. खसखस, भगर, खोबरे जास्त काळ खराब न होता टिकून राहण्यासाठी नेहमी हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवावे. चौदा. लिंबू काळे न पडता व कडक न होता जास्त दिवस जसे आहे तसेच राहण्यासाठी लिंबाला खोबरेल तेल चोळून पेपर गुंडाळावा. असे प्रत्येक लिंबू या पद्धतीने सेट करून ठेवावे व हे सर्व सेट केलेले लिंबू आपण फ्रीजमध्ये ठेवावे. महिना झाला तरी लिंबू काळे पडत नाही व कडक देखील होत नाही. पंधरा. उन्हाळा लागला की गहू, बाजरी, ज्वारी हे धान्य कडक उन्हात वाळवून चाळणीने चाळून छान निवडून हवाबंद पिंपात भरून ठेवावे. त्यामुळे दळण करण्याचा वेळ वाचतो. सोळा. लाल मिरची पावडर तयार करताना ती खूप जास्त प्रमाणात करून ठेवू नये. जास्त दिवसाच्या मिरची पावडरचा रंग फिका पडतो. नेहमी दोन तीन किलो मिरचीची पावडर करून ठेवा. ती संपली की मग दुसरी बनवा. सतरा. कोणतेही कडधान्य भिजत घालताना नेहमी कोमट किंवा गरम पाण्यात भिजवावे. कोमट किंवा गरम पाण्याने कडधान्य कमी वेळेत पूर्ण व पटकन भिजले जातात. अठरा. तुरीची डाळ कधीही उन्हात वाळवू नये. ही डाळ फॅनखाली सुकवून ठेवावी. त्यामुळे डाळीचा रंग बदल बदल बदलत नाही व तिची चव देखील बदलत नाही. एकोणावीस. गूळ प पटकन किसावा यासाठी एका डिशमध्ये गूळ घ्या. ही डिश गरम तव्यावर ठेवावी. वरतून एक पातेले झाकावे. दोन मिनिट गॅस मध्यम चालू करून बंद करावून करून घ्यावा. गूळ चमचा किंवा चाकू किंवा उलथणीने हवा तसा किसता येतो. रवा नेहमी तेल किंवा तुपामध्ये भाजून ठेवावा. कोरडा रवा भाजला तरी त्याला जाळे किंवा किडा होतो. आशा करते आजच्या टिप्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील. भेटूया नवीन टिप्ससोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.